नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त कोकणस्तरीय जाहीर सभा. भारतीय राजमुद्रेचे प्रणेते तसेच राष्ट्रध्वजावर अंकित धम्मचक्रकारक सम्राट प्रियदर्शनी अशोक राजा यांच्या दोन हजार तीनशे एकोणतीसाव्या जयंतीनिमित्त पूर्वेतील अशोकनगर येथील बुद्धभूमी फाउंडेशन येथे शनिवार पाच एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता कोकणस्तरीय जाहीर सभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भंते गौतम रत्न महाथेरो यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर महेंद्र दहिवले, नवीन गायकवाड, अर्जुन साळवे उपस्थित होते. या जाहीर सभेसाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती बुद्धगयाचे मुख्य संयोजक क्रांतिकारी भंते विनयाचार्य प्रमुख मार्गदर्शक म्हणून संबोधन करणार आहेत. त्याचबरोबर जैन धर्मगुरू, मुस्लिम धर्मगुरू, ईसाई धर्मगुरू महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लढ्याला समर्थन आणि बळकटीसाठी बुद्धभूमी फाउंडेशन येथे येणार आहे. तरी सर्व बहुजन बांधवांनी मोठ्या संख्येने बुद्धभूमी फाउंडेशन येथे यावे असे जाहीर आवाहनही महाथेरो यांनी यावेळी केले. महाबोधी महाविहार हा केवळ ऐतिहासिक वारसा नसून बौद्ध समाजाच्या विश्वासाचे, अस्मितेचे आणि अधिकाराचे प्रतीक आहे. भगवान बुद्धांच्या ज्ञानाचे स्थान केंद्र सरकार आणि बिहार सरकारच्या बौद्धांवर अन्यायकारक धोरणांमुळे आजही बौद्धेतरांच्या हस्तक्षेपात अडकले आहे. हा अन्याय असल्याचे मत प्राध्यापक दहिवले यांनी यावेळी व्यक्त केले. बारा फेब्रुवारी पासून बोधगया महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या हाती येण्यासाठी देशभरातील विविध बौद्ध संघटना बुद्धगया महाबोधी महाविहारासमोर आंदोलन करत आहेत. बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये बौद्धेतर असलेले पाच सदस्य असणे हा बौद्ध धर्माचा उघड अपमान आहे आणि विशेषतः शैव महंत ब्राह्मण यांना समितीवर ठेवणे हा बौद्ध धर्माचा अपमान आहे. महंतांच्या वाड्यात तथागत बुद्धांच्या शेकडो मूर्ती, शिलालेख आणि स्तूप आहेत. सातव्या शतकात आलेल्या हॅन्सन सँगने महाबोधी महाविहारात एक प्रचंड मूर्ती पाहिली, तेव्हा ती महंतांच्या खोलीत भिंतीत लपून ठेवली होती. याचे सर्व पुरातत्व पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. बुद्धगया येथे आमरण उपोषण करणाऱ्या भिक्षू, भिक्षिणी आणि अनुयायी त्यांनी भगवान बुद्धांच्या शांततेच्या मार्गाने मागील सत्तेचाळीस दिवसापासून धरणे आंदोलन करीत आहे. हे केवळ आंदोलन नाही तर हजारो वर्षापासून चालत आलेल्या अन्यायाविरुद्ध बौद्ध समाजाचा क्रांतिकारी प्रतिकार आहे. हा लढा केवळ महाबोधी महाविहार मुक्तीसाठी नाही तर बहुजन समाजाच्या स्वाभिमान आणि सांस्कृतिक पुनरुज्जीवनाचाही असल्याचे भंते गौतम रत्न महाथेरो यांनी यावेळी सांगितले.
महान सम्राट प्रियदर्शी चक्रवर्ती राजा अशोक यांचा दोन हजार तीनशे एकोणतीस वे जयंती आपण कल्याण नगरीमध्ये जो आंतरराष्ट्रीय धम्म केंद्र बुद्धभूमी फाउंडेशन येथे शनिवार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता साजरे करणार आहोत. जवळजवळ एक आठ ते दहा हजार लोक त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला अनुसरून मुक्ती आंदोलनाचे प्रमुख संयोजक क्रांतिकारी बौद्ध भिक्षू भंते विनाचार्य या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपदेशक म्हणून संबोधन करणार आहेत. तरी या कोकण विभागातील ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील सर्व धम्म बांधव, आंबेडकरी बौद्ध समाज यांना आव्हान आहे, आपण मोठ्या संख्येने प्रियदर्शी राजा सम्राट सम्राट अशोक यांचा जयंती साजरे करण्यासाठी उपस्थित व्हावे. सर्वांना नमो बुद्धाय, जय हिंद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.